धुळ्यामध्ये राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा ही झालेली आहे. अजित पवारांचं यावेळी जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी Ajit Pawar यांनी सरकारी योजनांसंदर्भात माहिती दिलेली आहे, आवाहन केलेलं आहे. यावर सुनील तटकरे काय म्हणाले पाहूया.
संदेश काहीतरी विभागाला प्राप्त झाला आहे. माझं काय कोणा अधिकाऱ्याशी बोलणं झालं नाही. माझी मुख्यमंत्री महोदयांना आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी या संबंध विषयाची, गंभीर विषयाची नोंद घ्यावी. पण अजितदादा या साऱ्या कुठल्याही धमक्यांना किंवा कुठल्याही काही गोष्टींना न डगमगणारे नेते आहेत. दादा दादा आहेत, महाराष्ट्राचे दादा आहेत, माझ्या तमाम माय माऊलींचे सुद्धा ते दादा आहेत. त्यामुळे त्यांचं संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम माऊली किंवा महाराष्ट्रातील तरुण निश्चितपणे त्या ठिकाणी आहे.
राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा.
आणि विशेषतः ह्या गुप्त विभागाने, गुप्तचर विभागाने सांगितलं की मालेगाव आणि धुळे यासारख्या ठिकाणी गेल्यास माझ्या जीवाला संभाव्य धोका असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. पण माय माऊलींनो, माझ्या महाराष्ट्रातल्या जनते हो, मी स्पष्ट करू इच्छितो, माझ्या हातावर माझ्या बहिणींच्याकडनं बांधलेल्या या ज्या राख्या आहेत तोपर्यंत मला दुसऱ्या कोणाच्या संरक्षणाची गरज नाही.